आजचा दिवस सगळ्यांनीच सांगितले, मराठी भाषा दिन आहे आणि ज्याला आज एक सुंदर अशी किनार लागलेली आहे ती म्हणजे अभिजात भाषेची. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती बघून मला असं वाटलं की प्रत्येकाच्या मराठी मनात मराठी आहे. भले आपण ती मराठी व्यवहारात वापरत नाही आहोत किंवा आपण थोडंसं या मराठीपासून दूर गेलो असलो तरी सुद्धा आज तुमची सगळी उपस्थिती बघितल्यावर आणि तुमचा प्रतिसाद बघितल्यावर वाटलं मराठी भविष्यात जिवंत नव्हे तर अधिक तिचा विकसित होणार आहे याची मला खात्री आहे. गेली अनेक वर्ष मी साहित्य संस्थेमध्ये काम करते, म्हणजे पंचवीसहून अधिक वर्ष होत गेली आणि ही जी अभिजात भाषेची चळवळ होती या चळवळीमध्ये सुद्धा माझा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे त्यामुळे ज्या वेळेला भाषेला अभिजात दर्जा मिळाला तेव्हा माझ्यासारख्या अनेक साहित्य संस्थांना अतिशय आनंद झाला. कसं असतं की शिक्षणातनं मराठी थोडी दूर जात होती, खरं आहे. लिखाणातून आणि वाचनातूनही थोडीशी ती दूर जात चालली होती, ही वस्तुस्थिती होती. आणि परत आपल्या मातृभाषेकडे या सगळ्यांना वळवायचं होतं आणि हे वळवणं जिकिरीचं काम होतं. मराठी भाषा जिथपर्यंत तिला राजभाषेचा दर्जा मिळत नव्हता, अभिजित भाषेचा दर्जा मिळत नव्हता, तिथपर्यंत ज्याला म्हणतात ना, आपण नेहमी म्हणतो की सिद्ध व्हायला लागतं. प्रत्येक गोष्ट सिद्ध होते तेव्हा ती खरी वाटते आणि ती लोक आपलीशी करतात, ते तीच गोष्ट मराठीच्या बाबतीत झाली. आणि म्हणून आज सगळ्यांना वाटते माझी मराठी की आणि त्या भावनेतून आज आपण सगळे एकत्र आलो. इथे एका गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करते, म्हणजे ही गोष्ट सहज झालेली नाही. केंद्र शासन, राज्य शासन यांनी ह्यामध्ये पुढाकार घेऊन आपल्याला हा अभिजात भाषेचा दर्जा दिलाय आणि म्हणून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. महाराष्ट्रातली जवळजवळ एकवीसहून अधिक साहित्य संस्था साहित्य संस्था कधी एकत्र येत नाही तर त्यांचे मतभेद असतात, त्यांनी एकत्र येऊन आंदोलन करून त्यांच्यासाठी आधार धरला म्हणून त्यांच्याबद्दल त्यांना धन्यवाद देते. आणि महत्वाची गोष्ट योगायोगाची पण चांगल्या योगाची गोष्ट अशी आहे की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आमदार आणि मराठी भाषेचे मंत्री माननीय उदयजी सामंत यांनी यासाठी भरपूर असं अथक असे प्रयत्न घेतलेले. एक गोष्ट मी इथे आवर्जून सांगेन की गेली अनेक वर्ष ते आमच्या साहित्य, कुठल्याही साहित्याच्या उपक्रमावर, केवळ आमच्या संस्थेच्या नव्हे तर साहित्यिक उपक्रमांच्या मागे ते नेहमी असतात. त्यांना आवड आहे आणि त्यांना त्याची जाणीव आहे की साहित्य संस्थांचं काम हे वेगळं आहे आणि ते ते नेमाने करतायत. त्यांच्याबद्दलही धन्यवाद देते, कृतज्ञता व्यक्त करते. आज ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वगैरे यांच्यापेक्षा आपल्या मनामनामध्ये ज्यांनी आपलं कवी म्हणून स्थान निर्माण केलं आहे ते कवी कुसुमाग्रज यांची एकशे तेरावी जयंती. कुसुमाग्रजांनी मराठी भाषेबद्दल खूप लिहिलंय. त्यांना मराठी ही राजभाषा व्हावी हा त्यांचा आग्रह होता आणि नाही झाला, त्यांच्या हयातीत राजभाषा होऊ शकली नाही. पण आज त्यांच्या या स्मृती दिनानिमित्त मला ह्या अभिजात भाषेचा हा कार्यक्रम कार्यक्रमात सहभागी होताना आनंद वाटतोय. कुसुमाग्रजांनी म्हटलं होतं की माझ्या मराठी मातीचा लावा ललाटीस टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटीस टिळा, कशी आहे ती? तर ती रत्न जडित अभंग तिचे, तिचे अभंग रत्नजडित आहेत आणि तिची ओवी अमृताची सखी. चारी वर्णांमधून चारी वर्णांमध्ये फिरे तिची सरस्वतीची पालखी. तेवढंच कळतं मला की आपले अभंग, आपल्या ओव्या जे आपलं मूळ.